बेंबळे येथे बंद घर फोडून 2.5 लाखांची घरफोडी. टेंभुर्णी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल. टेंभुर्णी प्रतिनिधी. टेंभुर्णीपासून जवळच असलेल्या मौजे बेंबळे येथे रात्रीच्या सुमारास अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून घरफोडी करत सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 2,55,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात भाग 5 गुन्हा रजिस्टर नंबर 779/2025 अन्वये BNS कलम 331(4), 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर टेंभुर्णी पोलीस ठाण्याकडून मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी भीमा कुंडलिक मारगड, वय 55, व्यवसाय खाजगी नोकरी व व्यापार, राहणार महादेव मंदिराच्या मागे बेंबळे हे शनिवार दिनांक 20 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता घर बंद करून बाहेर गेले होते. त्यानंतर रविवार 21 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजेपर्यंतच्या कालावधीत अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे कुलूप कशाने तरी काढून घरात प्रवेश केला. घरातील कपाट उघडून त्यामधील मौल्यवान ऐवज चोरून नेण्यात आला. या घरफोडीत 15 ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस 75,000 रुपये, प्रत्येकी 5 ग्रॅम वजनाच्या दोन सोन्याच्या पिळ्याच्या अंगठ्या 50,000 रुपये, 10 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन 50,000 रुपये, 3 ग्रॅम वजनाची कानातील फुले झुबे 15,000 रुपये, 1 ग्रॅम वजनाची सोन्याची नथ 5,000 रुपये तसेच 60,000 रुपयांची रोख रक्कम असा एकूण 2,55,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. अद्याप कोणताही मुद्देमाल मिळालेला नसल्याचे पोलिसांनी सांगितले. फिर्यादी हे माढा येथून घरी आल्यानंतर चोरी झाल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यानंतर त्यांनी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली. घरफोडीची माहिती उशिरा मिळाल्यामुळे तक्रार दाखल करण्यात काहीसा विलंब झाल्याचेही फिर्यादीकडून स्पष्ट करण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धापटे हे करीत आहेत. बेंबळे परिसरात सलग घरफोड्यांच्या घटना घडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून अज्ञात चोरट्यांचा तातडीने शोध घ्यावा अशी मागणी बेंबळे भागातून होत आहे.